Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
नमस्कार, मी योगेश काशीदन. आपण बघताय Mumbai Tak.
त्यावेळेस त्या काळात
चौथ्या टप्प्यात होऊ घातलेली बीड लोकसभेची निवडणूक आणि 13 तारखेला जे आहे ते याच बीड लोकसभेचं मतदान होणार आहे.
त्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं.
आणि एकंदरीत बीड लोकसभेसाठी जे आहे ती प्रामुख्याने म्हटलं तर तिरंगी लढत होती.
त्या काळात आज देशावर ज्येष्ठ आहे, कधीतरी तरुण होते ना,
महायुतीच्या उमेदवार pankaja munde आणि महाविकास आघाडीचे bajrang sonwane, तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे अशोक हिंगे.
ते आपल्या आई वडिलांच्या वयाचे.
या निवडणुकीमध्ये संपूर्ण बघितलं तर या ठिकाणी निवडणूक सुरू झाल्यापासून जवळपास काही कालामध्ये जे एक फॅक्टर पाहायला मिळाला बीड जिल्ह्यामध्ये जे आहे ते मराठा फॅक्टर आणि जरांगे पाटलांचं उपोषण.
त्यावेळेस जर योजना त्या काळात जर राबवल्या गेल्या असत्या तर आज सुद्धा देश दुसऱ्या दुसऱ्या उंचीला गेले.
कारण बीड जिल्हा ही जरांगे पाटलांची जन्मभूमी आहे, मातोरी त्यांचं गाव आहे आणि याच बीड जिल्हा मतदारसंघामध्ये जे आहे ते बीड लोकसभेची निवडणूक होते.
त्यामुळं कारण त्यावेळेस मी एवढं म्हणजे प्रत्यक्षात एवढे जवळ अत्यंत खूप संशोधनात बघितलं.
आणि एकंदरीत याच निवडणुकीमध्ये जे आहे ते pankaja munde, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या उभ्या आहेत, तर दुसरीकडे bajrang sonwane महाविकास आघाडीकडून उभे आहेत. संपूर्ण जे आहे ते प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या थंडावल्या आहेत.
जसं आता जर पंकजाताई म्हणा, प्रीतम त्यांच्या शेजारी असे खूप खूप अनुभव घेतले.
गेल्या काही दिवसापासून या लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार होता, मात्र त्या तोफा ज्या आहेत त्या थंडावलेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने म्हटलं तर मराठा फॅक्टर आणि ओबीसी फॅक्टर असा एकंदरीत हा फॅक्टर जे आहे ते या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालेला आहे.
पण प्रत्येकाने छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रभाव काय केला, कधी विचार केला, कधी असणार तुम्ही
एकंदरीत या बीड जिल्ह्यामध्ये जे आहे ते मराठा आणि ओबीसी असं राजकारण जे आहे ते कायमच राहिलेलं आहे. आणि या निवडणुकीमध्ये bajrang सोनवणे आणि pankaja munde यांच्यामध्ये ही लढत होते.
की कधीच नसतं. मला सांगा, सर्व धर्म समभाव समतेचा विचार त्यांनी दिला.
एकंदरीत 13 तारखेला मेला जे आहे ते मतदान होणार आहे. मतदानाला देखील काही तास शिल्लक उरलेले आहेत आणि याच ठिकाणी pankaja munde यांच्या प्रचारासाठी जे आहे ते उदयनराजे भोसले यांच्या जे आहे ते 3 सभा या ठिकाणी पार पडल्यात.
त्यावेळेस स्वर्गीय म्हणजे त्यांना सगळं असं की इच्छाशक्ती, अखंडता देशाची
तर दुसरीकडे bajrang sonwane यांच्यासाठी देखील जे शरद पवार आहेत ते बीडमध्ये तळ ठोकून होते.
आज मला
शरद पवारांची देखील बीडमध्ये जे आहे ते सांगता सभा पार पडली आहे.
त्यावेळेस समाजासाठी शिवाजी महाराजांनी स्वतः प्रत्यक्ष की
येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदार काय करणार आहे हे देखील महत्त्वाचंच आहे. मात्र या निवडणुकीमध्ये आपण बघितलं तर मराठा वर्सेस ओबीसी असा एकंदरीत या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालेला आहे.
माझं कुटुंब म्हणजे माझे मित्र
मराठा समाजाचं या बीड जिल्ह्यामध्ये जवळपास 7 लाखाहून अधिक मतदान आहे, तर ओबीसी समाजाचं 6 लाखाहून अधिक मतदान आहे.
समाजाला कुटुंब मानलं आणि तेच तुम्हाला सांगतो, मोठ्या शहरातील समाजाला कुटुंब मानलं त्या कुटुंबातले आहे.
त्याच पद्धतीनं या बीड जिल्ह्यामध्ये मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल आणि मागा समाज असेल, वंचित समाज असेल, हा देखील समाज आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा मतदार राजा कोणाकडे कौल देतोय, कोणाला निवडून देतोय हेच बघणं महत्त्वाचं असणार आहे.
मग प्रश्न पडतो काय त्या मतदानाचं का नाही करायचं,
तरी असलं तरी या निवडणुकीमध्ये जे आहे ते मनोज जरांगे पाटलांचं सुरू केलेलं आंदोलन, कारण मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे की कुणबीमधून मराठा समाजाला जात प्रमाणपत्र मिळावं, आरक्षण मिळावं, हीच भूमिका जी आहे ते मनोज जरांगे पाटलांनी घेतलेली आहे.
का लोकांनी ज्यावेळेस तुम्ही एखादा निर्णय घेता त्यावेळेस एखादा निर्णय घेताना तुमचं जाऊन तुमच्या कुटुंबाचे देव असतात, खानदान त्यांचा विचार करा.
आणि या संदर्भात जे आहे ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाशीमध्ये त्यांना एक अध्यादेश दिला कुणबीमधून प्रमाणपत्राचा, मात्र तो पूर्ण न केल्यामुळे मनोज जरांगेंनी देखील जे उमेदवार आहेत भाजपाचे त्यांना पाडण्याचं काम करा असा इशारा या ठिकाणी बीडमध्ये येऊन दिला होता.
कारण की सांगतो एक विकास कामाचा तर ते तुझ्या आपल्याकडे बघितलं ते का
आणि त्याच पद्धतीनं मराठा वर्सेस ओबीसीची जी निवडणूक आहे या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आणि याच दरम्यान जे आहे ते शेवटच्या दिवशी pankaja munde यांच्या प्रचारार्थ उदयनराजे भोसले महाराज जे आहेत ते बीडमध्ये यांनी 3 सभा घेतलेल्या आहेत.
उद्या आपण म्हणतो की ते राजकारण घ्यायचे,
नक्कीच येणारं वातावरण बदलेल का की शरद पवार यांचा हुकमी एक्का जे आहे ते बीडमध्ये पाहायला मिळेल, हेच बघणं महत्त्वाचं असणार आहे.
जेव्हा तुमचे डोळे मोठे होते त्यावेळेस मी तुम्हाला विचारलं की का
कारण येणाऱ्या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप सगळे झाले. कारण माजी जे मंत्री आहेत धनंजय मुंडे यांच्या ज्या भगिनी आहेत pankaja munde महायुतीकडून उभा आहेत, तर काही काळ bajrang sonwane देखील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये धनंजय मुंडे यांचे ते कार्यकर्ते होते.
मान जनतेने दिली खाली जायच्या कामात. त्या लोकांचं तर करण्याचं राज्यात
मात्र उमेदवारीच्या वेळेस त्यांनी पक्ष बदलून उमेदवारी घेतली आणि प्रचाराला सुरुवात केली.
पण मुंडे साहेबांनी त्यावेळेस तुम्हाला सांगतोय,
संपूर्ण प्रचाराच्या ज्या तोफा आहेत त्या थंडावलेल्या असल्या तरी बी येणाऱ्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालेलं आहे की या निवडणुकीमध्ये मराठा वर्सेस ओबीसी अशी एकंदरीत निवडणूक झालेली आहे.
त्यावेळेस माझी मेंढा मला वाटतं मला
येणाऱ्या काळामध्ये कोण विजयी होईल, बीडचा मतदार राजा कोणाला कौल देईल, हेच बघणं महत्त्वाचं असणार आहे.
त्या नद्या त्या डोंगरात कुठं माझ्या मतदारसंघात.
कॅमेरामॅन ओमकार शेंबडे सोबत मी योगेश काशीद, Mumbai Tak.